नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
जंगलात अर्धा किलोमीटर जात झाडाला एकाच दोरीनं युवक युवतीने घेतला गळफास, शेळेवाडी परिसरात खळबळ. शेळेवाडी येथील ओंकार उर्फ उदय कृष्णात बर्गे वय 28 आणि एका अल्पवयीन मुलीनं तरसंबळे तालुका राधानगरी येथील एका मुख्य रस्त्यापासून अर्धा किलोमीटर जंगलात एकाच दोरीनं झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. याची वर्दी तरसंबळेचे पोलीस पाटील गुरुनाथ कांबळे यांनी राधानगरी पोलिसात दिली. या घटनेमुळे राधानगरी तालुक्यात खळबळ उडाली आहे. दरम्यान आत्महत्येची घटना 4 दिवसांपूर्वी झाली असावी असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. याबाबत राधानगरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेळेवाडी येथील ओंकार उर्फ उदय कृष्णात बर्गे व एका अल्पवयीन मुलीनं तरसंबळे येथील हद्दीत जंगल परिसरात झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं एका शेतकऱ्याच्या लक्षात आलं. त्यांनी याची माहिती पोलीस पाटील गुरुनाथ कांबळे यांना दिली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. 4 दिवसापूर्वी आत्महत्या केल्यानं परिसरात दुर्गंधी येत होती, त्यामुळे तिथंच शवविच्छेदन करण्यात आलं. रात्री 8च्या सुमारास दोन्ही मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. ओंकार यांच्या पश्चात आई, वडील, लहान भाऊ असा परिवार आहे. राधानगरी तालुक्यातील तिसरी घटना आहे. आमजाई भरबडे येथील दोघांनी काताई आणि कळंबा या जंगलात 15-20 वर्षापूर्वी आत्महत्या केली होती. याची संपूर्ण जिल्ह्यात चर्चा झाली होती. त्यानंतर तुरंबे तळाशी इथं दुसरी घटना घडली होती. त्यानंतर तरसंबळे चौरवाडी इथं ही घटना घडली. ओंकार हा अतिशय कष्टाळू व मनमिळाऊ स्वभावाचा होता. त्याचा बिद्री साखर कारखान्याला ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर सुरू आहे. गावातील यात्रेला देवालयाच्या प्रांगणात असणारी 100 किलोची गुंडी उचलून तो 2-3 फेऱ्या मारत होता. त्यानं आत्महत्येचा निर्णय घेतल्यानं हळहळ व्यक्त होते.